मोटरसायकलीची धडक, दोघांना गंभीर दुखापत, एक जण गंभीर. विसरवाडी ते नंदुरबार रस्त्यावरील कळवण गावाजवळ दुचाकीला मागून येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. काल गुरुवार दिनांक चौदा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, राहणार मोठी कळवण, हे आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के नव्वद चौवेचाळीस घेऊन जात असताना विसरवाडी ते नंदुरबार रस्त्यावरील कळवण गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक जी जे एकोणावीस बी एफ चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी वरील तरुणाच्या दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणी, राहणार हरणीपाडा, तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झाले आहेत. जखमींना ताबडतोब खाजगी वाहनने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यात दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.